पुणे भाजपचा वाद फडणवीसांच्या दारात पोहोचलाय. पुण्यातले भाजपचे नेते जगदीश मुळीक यांनी मुंबईत सह्याद्री अतिथीगृहावर देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. पुणे लोकसभेवरून रंगलेल्या वादाची चर्चेला किनार आहे. पुणे लोकसभेसाठी भाजपचा उमेदवार काही ठरत नाहीये. त्यात भाजपतील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. पुणे भाजपकडून उमेदवारीच्या शर्यतीत सर्वात पुढे असणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात महापालिकेत बॅनरबाजी करण्यात आली आहे. स्टँडिंग दिली, महापौरपद दिलं, सरचिटणीस बनवलं, खासदारकी पण देणार, आता बस झालं, तुला नक्की पाडणार असा मजकूर लिहिलेले बॅनर्स पुणे महापालिका आवारात लावण्यात आले. अज्ञातांनी हे बॅनर लावले असले तरी बॅनरवर कष्टाळू भाजप कार्यकर्ते असा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. भाजपकडून माजी खासदार Sanjay Kakde, माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांची नावं चर्चेत आहेत.
भारतीय जनता पक्ष एक शिस्तबद्ध पक्ष आहे. संघटने संघटनेतनं खालू पुण्यातून दिल्लीपर्यंत प्रत्येक गोष्ट जाते. त्यामुळे अशा कुठल्या बॅनरला किंवा अशा कुठल्याला पक्ष भीक घालेल असं मला वाटत नाही, कारण काही कारण नाही आहे. कुणी काही बॅनर लावतं, कोणी एखादा इच्छुक असतो, त्याचा छोट्या विचारधारेचा कार्यकर्ता असतो, तो आपल्या नेत्याला कुठेतरी अनस्टेबिलिटी दिसते बाबा आपल्या नेत्या बाबतीत, म्हणून तो कार्यकर्ता भावनेच्या भरात असे कुठले बॅनर लावतो. परंतु ह्या बॅनरला पक्षस्तरावरती काहीही किंमत नाही आहे.